मित्रमैत्रिणींनो, आज आपण लेखक वॅक्स किंग यांच्या इंग्लिश पुस्तकाची समरी, पुस्तकाचे नाव आहे good vibes good life, या इंग्लिश पुस्तकाचे समरी आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. एक महान जीवन जगण्याची इच्छा ठेवणे आणि त्यासाठी मेहनत करणे हे सोपं नसतं. ही एक दीर्घ प्रक्रिया आहे जिथे ठाम निर्धार, विश्वास आणि खूप साऱ्या सकारात्मकतेची गरज असते. या मूल्यांना प्राप्त करण्यात जर तुम्ही अपयशी ठरलात तर तुम्ही अनेकदा एखाद्या सर्वसामान्य गोष्टीवर समाधान मानता. ही समरी पाहिल्यानंतर तुम्ही स्वतःचं एक उत्तम व्यक्तिमत्व कसं घडवायचं हे माहीत करून घ्याल आणि अशा जीवनाकडे वाटचाल कराल जे तुमच्या कल्पनेपलीकडचं असेल. यासोबतच तुम्हाला समजेल की स्वतःवर प्रेम करणं किती महत्त्वाचं आहे एक उच्च पातळीवरील कंपन लहरी निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण जीवन जगण्यासाठी. ही समरी कोणी वाचावी? प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांनी, जे लोक स्वतःचा उद्देश म्हणजेच ध्येय शोधण्याचा प्रयत्न करत आहेत, कोणीही ज्यांना प्रेरणा मिळण्याची गरज आहे आणि जो आपल्या वैयक्तिक विकासाबद्दल विचार करत आहे. आता आपण या पुस्तकाच्या लेखकाबद्दल जाणून घेऊया. वॅक्स किंग हे एक उत्तम विक्री करणारे, बेस्ट सेलिंग लेखक, समाजमाध्यमावर प्रभाव टाकणारे आणि माइंड कोच आहेत. ते एक सकारात्मक दृष्टिकोन असलेले समाजसेवक आणि दूरदृष्टी ठेवणारे व्यक्तिमत्व आहेत. त्यांचं बालपण खूप कठीण होतं. वडिलांच्या निधनानंतर त्यांचं कुटुंब अनेकदा बेघर झालं आणि ते अशा परिसरात वाढले जिथे त्यांना हिंसा व भेदभावाचा सामना करावा लागला. या सगळ्या अडचणीवर मात करत वॅक्स किंग यांनी वैयक्तिक विकास आणि आध्यात्मिक शहाणपण या क्षेत्रात एक प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. ते लोकांना प्रेरणा देतात, त्यांच्यात ऊर्जा निर्माण करतात, जेणेकरून ते आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करू शकतील आणि एक महान जीवन जगू शकतील. आता आपण या पुस्तकाचा परिचय परिचय करून घेऊया. तुम्ही अशा प्रकारचे व्यक्ती आहात का जे इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठीच आयुष्य जगत आहेत? तुम्ही इतरांना तुमचं सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यापासून अडवले जाऊ देता का? अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला स्वतःमध्ये आणि तुमच्या आजूबाजूच्या अमर्याद शक्यतांकडे पाहण्यापासून अडवतात? एक मोठे आणि महान जीवन जगण्यासाठी तुम्हाला सामान्य नियम आणि मर्यादांच्या पलीकडे जावे लागेल. याचा अर्थ असा की इतर लोक तुमच्याबद्दल जशा अपेक्षा ठेवतात तसं जगणं तुम्हाला थांबवावं लागेल. त्याऐवजी तुम्ही तुमच्या स्वतःच्या पद्धतीनं रोज थोडं थोडं अधिक चांगलं होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर तुम्हाला महान जीवन जगायचं असेल तर तो एक लांब आणि कधीही न संपणारा प्रवास आहे. ही समरी अशा गोष्टीबद्दल आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात उच्च पातळीची कौशल्ये कशी मिळवू शकता आणि जगावर सकारात्मक प्रभाव टाकून तुमचं एक वेगळा ठसा उमटवता. तुम्हाला ते कारणंसुद्धा समजतील जे तुम्ही स्वतःवर अजून जास्त प्रेम कराल आणि स्वतःच्या प्रगतीच्या मार्गावर पुढे जाणे शिकाल.
या सर्वांपेक्षा अजून जास्त ही समरी तुम्हाला आतापासूनच स्वतःचे उत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी प्रोत्साहित करेल. चॅप्टर नंबर एक बघूया. सेल्फ लव्ह म्हणजे स्वतःवर प्रेम करणं नेमकं काय असतं? मनशांती म्हणजेच सेन्स ऑफ पीस मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रत्येक गोष्टीत संतुलन राखावं लागेल. हे संतुलन कोणत्याही स्वरूपाचं असू शकतं, जसं की काम आणि विश्रांती यामधील, कमाई किंवा उत्पन्न आणि खर्च यामधील, गांभीर्य आणि मौजमजा यामधील किंवा तुमच्या आयुष्यातील इतर कुठल्याही क्षेत्रात. पण या सगळ्या गोष्टीचं परफेक्ट संतुलन साधण्याच्या नादात अनेक वेळा आपण अपयशी होतो आणि त्याचमुळे थकवा जाणवतो. शिवाय काहीतरी गमावल्याची, चुकीचं केल्याची भावना, गिल्ट आपल्यामध्ये तयार होते. संतुलन साधण्याची हीच संकल्पना सेल्फ लव्ह म्हणजे स्वतःवर प्रेम करणं यावर सुद्धा तितकीच लागू होते. खऱ्या अर्थानं स्वतःवरील प्रेम अनुभवण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाच्या गोष्टींमध्ये संतुलन राखावं लागेल. पहिली म्हणजे तुम्ही आहात तसे स्वतःला स्वीकारणं आणि दुसरी म्हणजे तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी योग्य आहात आणि काय डिझर्व्ह करता हे ओळखणं. तुम्ही ज्या गोष्टीच्या योग्यतेचे आहात किंवा ज्या गोष्टीच्या पात्रतेचे आहात ते मिळवण्यासाठी त्यावर काम करणंही तेवढंच गरजेचं आहे. स्वतःवरील प्रेम हे स्वतःचा स्वीकार करणे आणि वैयक्तिक विकास यांना चालना देते. यापेक्षाही जास्त ते तुम्हाला स्वतंत्र आणि सामर्थ्यवान अनुभव करण्यासाठी मिळणे. आता आपण सहनशीलता किंवा संयम आणि कृती यामधील संतुलन कसे करायचे याचे एक उदाहरण पाहूया. समजा तुम्हाला विद्यापीठामध्ये एका कामगिरीमध्ये लीडर किंवा नेता किंवा प्रमुख म्हणून निवडण्यात आहे. तुमच्या ग्रुपमधले सगळे सदस्य कामात मदत करत आहेत, एकाला सोडून जो सोशल मीडियावर वेळ घालवत असल्याचं तुम्ही पाहिलं आहे. जर त्या साथीदाराने पहिल्या वेळेस असे केले आहे तर तुम्ही त्याला जाऊ देऊ शकतात. जर तो दुसऱ्यांदा असे करण्याचा प्रयत्न करत आहे तर तुम्ही त्याला ताकीद किंवा चेतावणी देऊ शकता. परंतु जेव्हा तो तुमच्या सर्व सूचनांकडे दुर्लक्ष करतो आणि त्यांच्या वागण्यात काही बदल करत नाही, तेव्हा आता तुम्हाला पुढे काही ठोस कारवाई करावी लागेल. तुम्ही त्याची तक्रार तुमच्या कोर्स सल्लागाराकडे करू शकता. जरी तुमचं ॲक्शन घेणं, जसं की तक्रार करणं, यामुळे तुम्हाला अपराधी वाटू शकतं कारण त्याचा परिणाम त्या व्यक्तीच्या ग्रेड्सवर आणि भविष्यावर होऊ शकतो, तरीही तुम्हाला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की हे एक योग्य पाऊल आहे. ज्या क्षणी त्या ग्रुपच्या सदस्याने तुमच्या चेतावणीकडे दुर्लक्ष केलं, तो क्षण होता तुमच्याबद्दलच्या अपमानाचा सिग्नल आणि तो तुम्ही अपमान नक्कीच डिझर्व्ह करत नाही. एक लीडर म्हणून तुम्हाला सगळ्या ग्रुप मेंबर्सबरोबर संयमाने आणि समजुतीने वागावं लागेल. पण जर तुम्ही एखाद्याला आपल्या दयाळूपणाचा गैरफायदा घेऊ दिलात तर तुम्ही केवळ तुमची मनःशांती गमवाल एवढंच नाही तर तुमचे इतर ग्रुप सदस्यसुद्धा तुम्हाला एक पक्षपाती म्हणजेच पार्शियल लीडर म्हणून पाहायला लागतील. संतुलित दृष्टिकोन बाळगल्यामुळे तुम्हाला स्वतःमध्ये जास्त शांती व स्थैर्य जाणवेल, तेही कोणतेही नकारात्मक भावना न ठेवता.
तुम्ही हे दाखवू शकता की तुम्ही क्षमाशील आहात, समोरच्याला समजून घेण्याचा प्रयत्न करता आणि त्याचवेळी तुम्ही स्पष्ट आणि ठामसुद्धा आहात. कदाचित तुमचा साथीदार, सहकारी तुमच्या निर्णयामुळे सुरुवातीला नाखुश असेल, पण जेवढा वेळ त्याला जाईल तेवढा तो तुम्ही दिलेल्या संधीचं आणि समजूतदारपणाचं कौतुकच करेल. स्वतःवरील प्रेमाची हीच संकल्पना आहे. ते तुम्हाला स्वतःचं मूल्य समजायला लावतं आणि कोणालाही तुमचा अपमान करू देत नाही. यानंतर चॅप्टर नंबर दोन बघूया, माइंडसेट आणि ॲक्शन. माइंडसेटचा पहिला भाग आहे स्वतःवर बिनशर्त प्रेम करणं. मग तुम्ही आताच्या स्थितीत कुठेही असाल किंवा तुम्हाला स्वतःमध्ये काही बदल घडवण्याची इच्छाही असली तरी. दुसरा भाग आहे अशा ॲक्शन घेणे जे तुम्हाला आणि तुमच्या आयुष्याला अधिक चांगले बनवतील. हे तुमच्या वैयक्तिक आय विकासाला चालना देतं आणि तुम्हाला सतत आठवण करून देतं की तुम्ही फक्त साधारण किंवा सामान्य दर्जाच्या गोष्टीसाठी नाही, तर त्यापेक्षा अधिक उच्च दर्जाच्या गोष्टींकरिता योग्य किंवा त्याच्या पात्रतेचे आहात. एक आनंदी आणि समाधानकारक जीवन जगण्यासाठी तुम्हाला तुमच्या माइंडसेट आणि ॲक्शन यांच्यात योग्य तो समतोल ठेवावा लागेल. हा समतोल तुम्हाला स्वतःवर पूर्णपणे प्रेम करायला शिकवतो आणि अशा प्रकारचं जीवन जगण्यासाठी प्रेरणा देतो जे आयुष्यही तुम्हाला तितक्याच प्रेमाने उत्तर देईल. यासोबतच हा दृष्टिकोन तुम्हाला पूर्वीपेक्षा कितीतरी अधिक सामर्थ्यशाली आणि सक्षम वाटायला लावतो. यानंतर चॅप्टर नंबर तीन बघूया, व्हायब्रेशनचा नियम म्हणजे स्पंदनाचा नियम. गेल्या काही वर्षांमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांची संख्या वाढली आहे. एक महान आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की आकर्षणाच्या सिद्धांतापलीकडेही काहीतरी आहे आणि ते म्हणजे स्पंदनाचा नियम. निसर्गातील प्रत्येक गोष्टीप्रमाणेच वास्तव म्हणजेच हकीकत देखील व्हायब्रेट होते आणि व्हायब्रेशन बदलल्यावर तीही बदलते. तुमचं वास्तव घडवण्यासाठी तुम्हाला प्रामाणिक राहावं लागेल आणि तुमचे विचार, भावना आणि शब्द, कृती हे सगळं एका रेषेत, एका लाईनमध्ये असायला हवं. जी गोष्ट तुम्हाला जितकी अधिक खरी वाटेल, तुम्ही त्या गोष्टीच्या व्हायब्रेशनच्या तितकेच जवळ असाल. विद्यापीठाच्या शेवटच्या वर्षात लेखक वॅक्स किंग यांना एका ग्रुप प्रोजेक्टमध्ये मोठा धक्का बसला. त्यांचा ग्रुप अशा प्रकारे विभागला गेला होता की प्रत्येक सदस्याने प्रोजेक्टमध्ये किती योगदान दिलं आहे यावर त्यांचे अंतिम गुण ठरणार होते आणि याचा त्यांच्या अंतिम ग्रेडवर खूप परिणाम झाला. शिक्षण संपायला काहीच महिने उरले असताना त्यांच्या ग्रुपमधील लोकांमध्ये या गोष्टीवर वारंवार वाद होऊ लागले. या सगळ्या गोष्टी असूनसुद्धा वॅक्स तरीही या परिस्थितीबद्दल सकारात्मक विचार करत राहिले, या आशेने की कदाचित परिस्थिती सुधारेल. दुर्दैवाने गोष्टी अधिकच बिघडत गेल्या आणि वॅक्सने हे लक्षात घेतलं की आकर्षणाचा नियम प्रत्येक वेळी काम करत नाही. ग्रुपमध्ये झालेल्या तीव्र वादानंतर वॅक्स आणि त्याचा मित्र डॅरिल यांना असं वाटू लागलं की त्यांच्यासोबत अन्याय झाला आहे.
आणि यामुळेच त्यांना असं ठामपणे वाटायला लागलं की आता पास होऊन ग्रॅज्युएशन पूर्ण करण्याचा कोणताच मार्ग उरलेला नाही. दोघांनाही असं वाटू लागलं की विद्यापीठात घालवलेला सगळा वेळ पूर्णपणे वाया गेला आहे. वॅक्सच्या मनात नकारात्मक विचारांनी घर केलं. तो निराश झाला होता आणि त्याला असं वाटू लागलं होतं की त्याची काही ओळखच उरलेली नाही. वॅक्सने हे सगळं त्याच्या आईला सांगितलं आणि म्हटलं की त्याने युनिव्हर्सिटी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्या आईने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला की त्याने असा निर्णय घेऊ नये आणि फक्त आपलं उत्तम काम करत राहावं. पण वॅक्स खूपच रागात होता आणि तो फक्त आपल्या आईशी असहमतच झाला नाही, तर त्याने या सगळ्या गोष्टीसाठी आपल्या आईलाच जबाबदार धरलं. वॅक्सने अनेक नोकऱ्यांसाठी अर्ज केले, पण दुर्दैवाने कुठूनही त्याला उत्तर मिळालं नाही. या सगळ्यानंतर वॅक्सला एक गोष्ट स्पष्टपणे कळून आली की त्याला काय हवं आहे आणि ते म्हणजे युनिव्हर्सिटीत परत जाणं आणि अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करणं. त्याला हे समजलं की आता ती वेळ आली आहे जेव्हा त्याने आवश्यक ते करायला हवं आणि आपलं सर्वोत्तम देऊन प्रयत्न करायला हवेत. पण त्या अगोदर त्याला आपल्या बहिणीच्या लग्नात सहभागी व्हायचं होतं. तो तिथे कोणतीही अपेक्षा न ठेवता गेला होता. आता त्याचं मन शांत आणि रिलॅक्स वाटत होतं. या लग्नातल्या अनुभवाने त्याला शिकवलं की युनिव्हर्स कसं काम करतं आणि आयुष्यात पहिल्यांदाच त्याला कृतज्ञता म्हणजेच ग्रेटफुल फिलिंग जाणवली. ही सकारात्मक भावना वॅक्सच्या मनात घरी परतल्यानंतरही टिकून राहिली. त्यामुळे त्याच्या मनातला गोंधळ आणि अस्वस्थता शांत झाली आणि त्याला त्याचं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी प्रेरणा मिळाली. म्हणूनच त्यांनी आता ते परिणाम दाखवायला सुरुवात केली जे ते मिळवू इच्छित होते. वॅक्सने दररोज ग्रंथालयात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांच्या प्रत्येक कामात पूर्ण प्रयत्न करायला सुरुवात केली. त्यांनी आपल्या आजूबाजूला फक्त सकारात्मक लोकांनाच ठेवण्याचा निर्णय घेतला, जे त्यांना स्वतःबद्दल चांगले वाटायला लावतात. शेवटी वॅक्सने विद्यापीठाच्या सर्वात कठीण परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करून आपले ध्येय गाठले. स्वतःच्या ओळखीशी जुळणाऱ्या परिस्थितीशी समांतर राहून वॅक्सने आपल्या हव्या असलेल्या परिणामांना स्वतःकडे आकर्षित केले. हेच लॉ ऑफ व्हायब्रेशन म्हणजेच कंपनाचा नियम सांगतो. हे आपल्या कंपनांना वाढवण्याबद्दल असते, जेणेकरून तुम्ही त्या गोष्टी स्वतःकडे ओढू शकता ज्याचे कंपन तुमच्याशी जुळतात. हे आत्मप्रेमासोबतच चालते. तुम्ही जितकी मेहनत कंपन वाढवण्यासाठी कराल, तितक्याच सहजतेने तुम्ही आपल्या मनाप्रमाणे महान गोष्टी स्वतःकडे आकर्षित करू शकाल. यानंतर चॅप्टर नंबर चार बघूया, कृतज्ञता व्यक्त करणे. या जगात अनेक लोक असे आहेत जे नेहमी अनेक गोष्टीबाबत नाराज असतात, तक्रारी करत राहतात, हे जाणून न घेता की ते किती नशीबवान आहेत. आपल्या आजूबाजूला पाहिलं तर लक्षात येईल की लोक त्यांच्या नोकरीवर, अन्नावर, परिस्थितीवर आणि इतर अनेक गोष्टीवर नाराज होऊन तक्रारी करत असतात. असं अनेकदा होतं कारण लोक आपल्याजवळ काय आहे यापेक्षा आपल्याजवळ काय नाही यावरच अधिक लक्ष केंद्रित करतात. पण त्याऐवजी त्यांनी जे काही मिळालं आहे त्याबद्दल कृतज्ञ राहायला हवं. कृतज्ञ राहणं ही अत्यंत मूलभूत पण अतिशय शक्तिशाली सवय असू शकते, जी तुम्ही स्वतःमध्ये विकसित करू शकता. तुम्हाला आयुष्यात जे काही मिळालं आहे त्या आशीर्वादांची दररोज आठवण ठेवून तुम्ही तुमच्या मनाला प्रत्येक गोष्टीत सकारात्मक शोधण्यासाठी प्रशिक्षित करू शकता. तसेच तुम्ही स्व गोष्टीच्या सकारात्मक बाजूकडे पाहायला आणि आयुष्याकडे अधिक आनंदाने पाहायला शिकू शकता. ऑफिसमध्ये काम करत असताना वॅक्सचे एक असे बॉस होते ज्यांच्याशी त्यांचे कट कधीच पटले नाही. प्रत्येक गोष्टीवर त्यांच्यात मतभेद होत असत, ज्यामुळे एकत्र काम करणे खूपच अवघड होत होते. आणि कारण असे हो असे की मॅनेजर वॅक्सपेक्षा जास्त वरिष्ठ पदावर होते, त्यामुळे नेहमी त्यांच्याच बोलण्याला मान दिला जात होता. अनेक महिन्यापर्यंत वॅक्सने त्यांच्या मॅनेजरच्या वागणुकीमुळे आपला मूड बिघडू दिला आणि नकारात्मक होऊ दिलं. वॅक्सला वाईट वाटायचं आणि ते आपल्या बॉसची बदनामी इतर ठिकाणी करायचे. त्यांना कामावर जाणं नकोसं वाटायला लागलं आणि नकळत ते युनिव्हर्सकडे नकारात्मक विचार पाठवत होते, ज्यामुळे गोष्टी आणखी वाईट होत गेल्या. वॅक्सने त्यानंतर आपल्या मॅनेजरपासून अंतर ठेवायला सुरुवात केली. तो अजूनही हेच मानायचा की त्याच्या मॅनेजरमध्ये लीडरशिपचे स्किल नाही आणि ना कोणती खास गुणवत्ता आहे, पण तरीही त्याच्या परिस्थितीत काहीच सुधारणा झाली नाही. पण जेव्हा वॅक्सने एका आध्यात्मिक गुरु एस्टर हिक्स यांचे व्हिडिओ पाहायला सुरुवात केली, तेव्हा त्याला जाणवलं की त्याने आपली एनर्जी चुकीच्या गोष्टीवर वाया घालवली होती. त्याने आपला वेळ प्रॉब्लेमवर फोकस करण्यात घालवला, त्याच्या सोल्युशनकडे लक्ष देण्याऐवजी. मग वॅक्सने योग्य पद्धत स्वीकारली आणि गोष्टी बदलायला लागल्या. वॅक्स आपल्या उच्च पगाराच्या नोकरीसाठी अत्यंत आभारी राहिला आणि जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तो त्याचे आभार व्यक्त करायचा. याच कारणामुळे तो जीवनातील सर्व सुखसुविधा एन्जॉय करू शकत होता. ही गोष्ट त्याला कृतज्ञतेच्या व्हायब्रेशनमध्ये राहण्याची आठवण करून देत होती. काही महिन्यानंतर वॅक्सच्या मॅनेजरचे ट्रान्सफर दुसऱ्या टीममध्ये झाले. एवढंच नाही तर वॅक्सचा पगारही वा वाढला आणि त्याला कामात अधिक लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी देखील मिळाली. कारण वॅक्सने ठरवलं होतं की तो नेहमी चांगलं फील करेल आणि कृतज्ञ राहील. त्यामुळे त्याला कोणतीही अपेक्षा न ठेवता बक्षिसं, रिवॉर्ड्स मिळायला लागली, ज्यामुळे त्याचा आनंद दुप्पट झाला. आपल्या भीती आणि त्रासावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आपली ऊर्जा संकटे सोडवण्यासाठी वापरली पाहिजे. तुम्हाला स्वतःला सतत कृतज्ञ राहण्याची आठवणही करून देत राहावं लागेल, कारण त्यामुळेच तुम्ही कृतज्ञतेच्या सगळ्यात उच्च व्हायब्रेशनच्या अवस्थेला पोहोचू शकता. असं सतत करत राहिलात तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमचं जीवन किती सकारात्मक आणि सुंदर झालं आहे. यानंतर चॅप्टर नंबर पाच बघूया, आपलं स्वतःचं वागणं तपासा. तुमच्या सामाजिक जीवनामध्ये तुम्हाला नक्कीच अशा लोकांचा सामना करायला आवडणार नाही ज्यांचं वागणं इतकं टॉक्सिक म्हणजेच घातक असतं की ते तुम्हाला आणि इतरांना नुकसान पोहोचवू शकतात.
अनेकदा माणूस दुसऱ्याच्या वागणुकीत बदल घडवण्यावर लक्ष केंद्रित करतो, पण दुसऱ्यावर लक्ष केंद्रित करताना अनेकदा लोक हे विसरतात किंवा त्यांच्या लक्षात येत नाही की खरं तर दुसऱ्यांपेक्षा स्वतःवर लक्ष देणं अधिक महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या कृती आणि वागणुकीबद्दल विचार करता तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तुमच्यातसुद्धा अशी काही टॉक्सिक प्रवृत्ती आहे का जी इतरांना दुखावू शकते किंवा नुकसान पोहोचवू शकते. असे करून तुम्ही फक्त स्वतःचीच वैयक्तिक प्रगतीच करणार नाही, तर हे देखील समजून घ्याल की स्वतःवर प्रेम करणं म्हणजेच सेल्फ लव्ह याचाच हा एक भाग आहे. असे केल्याने तुम्हाला स्वतःच जाणवेल की तुम्ही अशा हानिकारक कृतीपेक्षा अधिक चांगल्या योग्यतेचे आहात. तुमच्या या वाईट सवयी तुमच्या प्रगतीला मर्यादा घालतात. वॅक्सच्या अनुभवांनी त्याला हे शिकवलं की जे लोक स्वतःला एक उदाहरण म्हणून समोर ठेवतात तेही अनेक वेळा विचारपूर्वक कृती करण्यात अपयशी ठरू शकतात. त्याच्या इन्स्टाग्राम पेजवर तो नेहमीच प्रेरणादायी कोट्स, विचार आणि सल्ले पोस्ट करत असे, जे इतर लोक त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करत असत. जरी लोक त्याचे पोस्ट शेअर करत होते, तरी वॅक्स दुखावला गेला कारण त्याला त्याच्या पोस्टचं पूर्ण क्रेडिट दिलं जात नव्हतं. इतकंच नव्हे तर अनेक वेळा त्याच्या पोस्टवरचा वॉटरमार्कसुद्धा काढून टाकला जात होता. जेव्हा वॅक्सने त्याच्या कोट्स रिपोस्ट करणाऱ्या लोकांशी याबद्दल बोलायचं ठरवलं, तेव्हा त्या लोकांनी आपली चूक सुधारण्यास किंवा ती पोस्ट आपल्या पेजवरून हटवण्यास नकार दिला, कारण त्यांना भीती वाटत होती की त्यामुळे त्यांचे फॉलोअर्स कमी होतील. इतकंच नाही तर जे लोक वॅक्सच्या कोट्समधून चांगली कमाई करत होते त्यांनीही त्यांना क्रेडिट देण्यास नकार दिला. एका अकाउंटंटने तर वॅक्सला सांगितलं की त्यांनी ही गोष्ट विसरून जावी, कारण आजच्या जगात असं सगळेच करत असतात आणि प्रत्येक गोष्टीवर त्यांचं नाव असणं गरजेचं नाही. या उत्तरामुळे वॅक्सला हे जाणवलं की जे लोक सकारात्मकता आणि प्रेम याबद्दल बोलतात ते स्वतः मात्र नेहमीच तसे वागत नाहीत. ज्या प्रकारचे प्रतिसाद वॅक्सला मिळाले होते त्यावरून त्यांना हे समजलं होतं की त्यांना या गोष्टीतून बाहेर यावंच लागेल, कारण ते ना लोकांना बदलू शकतात ना त्यांना कंट्रोल करू शकतात. इतरांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी त्यांनी कोणताही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता आपल्या कामावर लक्ष देणं सुरू केलं आणि आपल्या निराशेवर नियंत्रण ठेवणंही शिकलं. त्यांनी स्वतःला सतत आठवत ठेवलं की कुठल्याही परिस्थितीत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक सकारात्मक संदेश पसरवणं. या विचार या विचारसरणीमुळे अखेरीस वॅक्सला मानसिक शांतता मिळाली. सेल्फ ग्रोथ म्हणजे स्वतःच्या वाढीला स्वीकारणं आणि नातं टिकवून ठेवण्यासाठी हे समजून घेणं खूप आवश्यक आहे की एकमेकांच्या भावना आदराने स्वीकारणं खूप महत्त्वाचं आहे. समोरचा काय अनुभवत आहे हे समजून घेतल्याने तुम्ही ना फक्त त्याच्यासोबतचं नातं मजबूत कराल, तर तुम्ही अशा अनेक गोष्टी शिकाल ज्या तुम्हाला एक माणूस म्हणून व्यक्तिमत्व विकासासाठी मदत करतील. यानंतर चॅप्टर नंबर सहा बघूया, नकारात्मक लोकांना हाताळणे.
जगामध्ये जवळपास प्रत्येकाजवळ एकतरी असा माणूस असतो ज्याला तो आवडत नाही, जरी तो माणूस इतर शेकडो लोकांच्या दृष्टीने कितीही दयाळू आणि महान का असेना. कदाचित हे लोक एखाद्याला महान बनताना पाहून जळतात, घाबरतात किंवा स्वतःला दुखावलेले समजतात. त्यांच्या कारणापेक्षा तुम्ही हे लक्षात ठेवायला हवे की जेव्हा इतर लोक तुम्हाला जज करतात तेव्हा ते त्यांच्या स्वतःच्या एखाद्या पैलूचा तुमच्यासमोर खुलासा करतात, म्हणजेच त्यांची असुरक्षितता, वागणूक, विषारी विचारसरणी आणि त्यांची मर्यादा. जसजसं तुमचं आयुष्य अधिक सार्वजनिक होत जातं तसतसं तुमच्यावर द्वेष करणाऱ्यांची संख्या वाढत जाते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही शिकायलाच हवं की अशा लोकांवर तुमचा वेळ वाया घालवायचा नाही, तर शांत राहून स्वतःच्या आनंद आणि यशाच्या दिशेने पुढे जात राहिलं पाहिजे. वॅक्स फक्त पाच वर्षाचे होते जेव्हा त्यांच्या मित्राकडून स्वतःची चेष्टा केली असा अनुभव त्यांनी घेतला. हे तेव्हा घडलं जेव्हा सर्वांना आपापल्या पालकाबद्दल काहीतरी सांगण्याचा एक टास्क दिला गेला होता. वॅक्सच्या सर्व मित्रांनी आपल्या दोन्ही पालकांबद्दल सांगितलं, पण जेव्हा वॅक्सची बारी आली तेव्हा त्यांनी फक्त त्यांच्या आईबद्दलच सांगितलं. यानंतर त्यांच्या मित्रांनी त्यांच्या वडिलांबद्दल विचारलं, कारण वॅक्स फक्त त्यांच्या आईसोबतच मोठे झाले होते. त्यामुळे त्यांना याची कल्पनाही नव्हती की मुलांना सहसा दोन्ही पालक असतात. त्यांना समजत नव्हतं की ते आपल्या मित्रांना काय उत्तर द्यावं. यानंतर वर्गात ब्रेकची वेळ झाली, पण त्यांच्या वर्गमित्रांनी अजूनही त्यांच्या त्यांची चेष्टा चालूच ठेवली होती. ते एकामागून एक वॅक्सला त्यांच्या वडील नसण्यामागचं कारण ओळखायला लावू लागले आणि त्याचबरोबर दुखावणारे टोमणेही मारत होते. या गोष्टीमुळे वॅक्स फारच संतापले आणि त्यांनी खूप आक्रमक प्रतिक्रिया दिली. त्यांनी त्यांच्या शिक्षिकेला या वागणुकीचं कारणही सांगितलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. उलट परिणाम असा झाला की ते आणखीनच मोठ्या अडचणीत सापडले. या परिस्थितीमध्ये सहज पाहता येतं की सहानुभूती आणि समजूतदारपणाचा अभाव कसा इतरांप्रती द्वेष निर्माण करतो. जर एखादा व्यक्ती वेगळा असेल किंवा एखाद्या गटासाठी नवीन असेल तर बहुतांश वेळा असं दिसून येतं की त्याची थट्टा केली जाते आणि त्याला गटासाठी चुकलेला असं लेबल लावलं जातं. तसेच जेव्हा तुम्ही लोकांशी संपर्कात येता तेव्हा तुम्हाला जज केलं जाण्याची शक्यता अधिक वाढते. कारण प्रत्येकाकडे नॉर्मल काय असतं याची स्वतःची वेगळी व्याख्या असते. जोपर्यंत तुम्ही सामाजिक जगात आहात, सोशल मीडियावर सक्रिय आहात, तोपर्यंत दुसऱ्यांकडून येणारी नकारात्मकता टाळणं शक्य नाही. म्हणूनच जेव्हा तुम्ही अशा नकारात्मक लोकांचा सामना करता ज्यांच्याकडून तुम्हाला कमी ऊर्जा किंवा निगेटिव्ह एनर्जी जाणवते, तेव्हा स्वतःला फक्त आठवण करून द्या की शांत राहून त्यांना दुर्लक्षित करायचं आहे, कारण त्यांचे निर्णय किंवा मत तुमचं भविष्य ठरवत नाहीत. यानंतर चॅप्टर नंबर सात बघूया, आपला मोठा उद्देश.
या जगात जन्म घेणाऱ्या प्रत्येक माणसाचा एक उद्देश नक्कीच असतो. हाच उद्देश एका प्रेरणादायी शक्तीसारखा काम करतो, जेणेकरून तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे आणि परिपूर्ण जीवनाकडे वाटचाल करू शकता. हा उद्देश तुमच्या जीवनाला आणि तुमच्या अस्तित्वाला अधिक अर्थपूर्ण बनवतो. तुमचा उद्देश शोधण्यासाठी तुम्हाला स्वतःमध्ये डोकावावं लागेल आणि तुमचं लपलेलं सामर्थ्य, बुद्धिमत्ता, कौशल्य आणि ज्ञान जे तुम्ही जगांसोबत शेअर करू शकता ते ओळखावं लागेल. त्याचबरोबर समाजाने तयार केलेला नियम, शिस्तीला तोडावं लागेल. तुमच्या उद्दि उद्दिष्टाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी फुटबॉलचं उदाहरण पाहूया. खेळात या बॉलचं एकच उद्दिष्ट असतं, त्याला किक मारणं. जर हा बॉल काहीही न करता फक्त जमिनीवरच पडून राहिला तर कोणीच त्याच्या उद्देशाकडे लक्ष देणार नाही. पण बॉलला याचं काहीही वाटणार नाही, कारण तो एक निर्जीव वस्तू आहे. आता कल्पना करा की जर या बॉलमध्ये आत्मा आहे, म्हणजे तो बॉल जिवंत आहे आणि त्याला स्वतःची जाणीव आहे, स्वतःबद्दलची जागरूकता आहे. आता तीच परिस्थिती पुन्हा विचारात घ्या. बॉल अजूनही काहीही न करता जमिनीवर पडून आहे, पण यावेळी बॉलला नक्कीच जाणवेल की काहीतरी कमी आहे. त्याला वाटेल की अजूनपर्यंत त्याने जगाला आपली खरी क्षमता दाखवलेली नाही. भलेही या बॉलचा अनेक प्रकारे उपयोग केला गेला असेल, जसे की त्याला हवेत उडवणं, तरीही त्याच्या मनात एक अप अपूर्णतेची भावना राहते. माणसासारखंच कदाचित बॉलचंही असं गृहीत धरतो की जास्त अनुभव घेतल्यावर कधी ना कधीही अपूर्णता नक्कीच संपेल. पण शेवटी जेव्हा त्याला खरोखर किक मारली जाते तेव्हाच त्याला सगळं कळून येतं की हाच तो क्षण आहे ज्याची तो वाट पाहत होता. त्याला उमगतं की त्याचं खरं अस्तित्वच यासाठी होतं, किक होण्यासाठी. आता मागच्या अनुभवाकडे तो पुन्हा पाहतो, त्यांना जोडायला लागतो. त्याला आठवतं की जेव्हा त्याला हवेत फेकलं गेलं होतं तेव्हा तो अनुभव खूप आनंददायक होता. आणि मग त्याला साक्षात्कार होत होतो की हा आनंद, हे सारे अनुभव याच एका उद्देशासाठी होते. आणि अखेर त्याला सापडतो तो त्याचा उद्देश, जो तो इतका वेळ शोधत होता. त्या बॉलप्रमाणेच तुम्हालाही कधीच एक कायमस्वरूपी समाधानाची भावना मिळणार नाही आणि तुम्हालाही अपरिपूर्णतेची जाणीव होईल, जोपर्यंत तुम्ही तुमचा खरा हेतू, म्हणजेच तुम्ही ज्यासाठी जन्माला आला आहात, तो शोधत नाही. म्हणूनच तुम्हाला तुमच्या मूल्यांशी आणि आवडीनिवडीसोबत जुळणारा उद्देश ओळखणे आवश्यक आहे. कदाचित हा हेतू शोधण्यासाठी तुम्हाला बराच वेळ लागू शकतो, परंतु स्वतःला फक्त हे आठवण देण्याची गरज आहे की शेवटी तो अमूल्य ठरेल. लक्षात ठेवा, तुम्ही या जगात एका उद्देशाने आले आहात. तुमच्यामध्ये ही क्षमता आहे की तुम्ही या जगाला एक चांगले स्थान बनवू शकता, लोकांना प्रेरणा देऊ शकता आणि इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणू शकता. तुम्ही परिवर्तन घडवू शकता आणि तुमच्या हेतूच्या मदतीने असं एक आयुष्य जगू शकता जे तुमच्या कल्पनेपेक्षाही मोठे आहे. मित्रांनो, या ठिकाणी या पुस्तकाची समरी इथे संपलेली आहे. जर तुम्हाला आमचा प्रयत्न आवडला असेल S K book summary असेच ऐक पाहत रहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवनवीन पुस्तके वाचत रहा. खूप मेहनत करा, स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी रहा.